आषाढ महिन्यात लक्ष्मीची ही एक गुप्त सेवा नक्की करा. घर पैशाने भरेल, जन्माचे दारिद्र्य दूर होईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हा गुप्त उपाय करा, कुलदेव प्रसन्न होईल. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत प्रभावशाली आणि गूढ आध्यात्मिक गोष्ट जाणून घेणार आहोत. आषाढ महिन्यात कुलदेवतेची ही सेवा केली तर जीवनातील दारिद्र्य, गरिबी, आजारपण, भांडणं आणि दुर्भाग्य सगळं नाहीसं होतं. होय, हे एक गुप्त रहस्य आहे जे प्रत्येक घरात सांगितलं जात नाही. पण आज आपण तुमच्यासोबत हे गुपित उघड करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा उपाय तुमच्या आयुष्याला वळण देईल. आषाढ महिना म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा वाढवणारा महिना. या महिन्यात देवांचे शक्तिपीठ जागृत असते. वर्षातील 4 पवित्र महिन्यातील सुरुवात चातुर्मास हाच आषाढ महिना. कुलदेवता हा फक्त एक देव नाही, तो तुमच्या कुटुंबाचा रक्षक आहे. जेव्हा कुलदेवतेची सेवा केली जाते तेव्हा वंशातील नकारात्मक कर्म दूर होतात. आषाढ महिना हे कुलदेवतांच्या आराधनेचे सर्वोत्तम काळ मानला जातो. जेव्हा या महिन्यात कुलदेवतेला पूजलं जातं तेव्हा घरात अपार सुख, समाधान आणि लक्ष्मी येते. सध्या अनेक घरांमध्ये कुलदेवतेची ओळख विसरली गेली, पण नव्या पिढीला आपला कुलदेव कोण आहे हेही माहिती नाही. कुलदेवता म्हणजे आपल्या वंशाचा आत्मसंबंध. ज्या घरात कुलदेवतेला विसरलं जातं तिथे घरातील बंधुभाव हरवून जातो. घरात भांडणं, वैर, आजारपण इत्यादी प्रकारचे अडथळे सतत निर्माण होतात. म्हणून कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन असा अभिषेक करा. आषाढ शुद्ध पक्षात एका शुभ दिवशी मंदिरात जाऊन जलाभिषेक, पंचामृत अभिषेक करा. अभिषेक करताना मनात सगळी पापं निघून जातात. अभिषेकात तुळशीचे पाणी, गंगाजल आणि दूध वापरा. 2. कुलदेवता पाठ रोज सकाळी करा. ओम नमो भगवते कुलदैवताय हा जप दररोज 108 वेळा करा. हृदयातून बोललेला एक जप गरिबी हद्दपार करू शकतो. 3. कुलाचारानुसार नैवेद्य दाखवा. घरात अन्न शिजवल्यानंतर पहिला नैवेद्य कुलदेवतांना दाखवा. खीर, गोड पोळी, तूप भात हे कुलदेवतेचे आवडते अन्न आहे.
4. कुलदेवतेच्या स्थानावर गंध, फुले अर्पण करा. दर शुक्रवारी किंवा सोमवारी गंध, गुलाब, मोगरा अर्पण करा. सुवासित फुलं देवतेला प्रसन्न करतात. कुलदेवतेच्या मंदिरात संध्याकाळी दीपदान करा. आषाढात संध्याकाळी तेलाचा दिवा मंदिरात लावा. एक छोटा दिवा गरिबीच्या अंधाराला नष्ट करतो. वंशपरंपरागत गोष्ट वाचा किंवा ऐका. आपल्या कुलदेवतेची कथा वाचणं ही एक आध्यात्मिक सेवा आहे. त्या कथांमध्येच आपल्या समस्यांचं उत्तर असतं. पिढ्यांची नावे घेऊन, 3 पिढ्यांची नावे घेऊन प्रार्थना करा. प्रार्थनेत आपल्या पूर्वजांची नावे घेऊन आशीर्वाद मागा. हे कुलदैवत, माझ्या पित्याचा, आजोबांचा आणि माझं रक्षण करा. एखादं सणासुदीच्या दिवशी कुटुंबासह कुलदेवतेचं पूजन करा. आषाढातील आषाढी एकादशी हा एक खास दिवस आहे. त्या दिवशी घरातील सगळ्यांनी एकत्र पूजन करावं. स्त्रियांनी आषाढात व्रत ठेवावं. सोमवारचं व्रत, एकादशी व्रत किंवा शुक्रवारचा उपवास हे फार प्रभावी ठरतात. उपवास केल्यावर कुलदेवतेला दूध, साखर, फळ अर्पण करावं. कुलस्वरूपात झाड लावा. कुलदेवतेचे झाड कोणते आहे ते जाणून घ्या, जसे पिंपळ, आंबा, वड इत्यादी. आषाढात ते झाड लावल्यास कुलकृपा प्राप्त होते. कुलदैवताच्या नावाने गरिबांना अन्नदान करा. गरिबांना सीझनल फळं, भात, मिठाई देणं ही अत्युच्च सेवा मानली जाते. कुलदेवता त्या दानातून समाधानी होतो. घरात सतत भांडणं होणं, घरात न पाहिजे ते प्राणी जसं विंचू, साप हे सतत दिसणे, देवघरातील दिवा विझणं, नवस पूर्ण होऊनही विसरून जाणं, घरात स्त्रियांच्या अंगावर रोग येणं, झोपेत कुलदेवतेचं मंदिर पडणं, घरात सतत शांती आणि समाधान याचा अभाव असणं, पैसा खर्च होऊनही परत येतो, आजारपण अचानक दूर जातं, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. झोपेत कुलदेवता दर्शन देतो. पूजेनंतर दुसऱ्या दिवशी शुभ बातमी येते. कुलदेवतेच्या मूर्तीला उगाच हात लावू नका.
घरात कुलदैवताच्या नावाने खोटं बोलू नका. पूजा करताना अपवित्र कपडे घालू नका. नैवेद्य दाखवल्यावर लगेच तो फेकू नका. कुलदेवतेच्या नावाने वाद भांडणं करू नका. रोज सकाळी खालील मंत्र म्हणावा. ओम कुलदैवताय नमः. मम कुटुंबस्य रक्षणं कुरु कुरु दारिद्र्यं हर हर लक्ष्मी कुरु कुरु. या मंत्राचा 21 दिवसीय उच्चाटन करा. प्रत्येक मंत्रोच्चाराच्या वेळी हात जोडून पूर्वेकडे तोंड करून बसा. देवघराच्या ईशान्य दिशेला कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. फुलं, तुळशी, सुपारी, तांदूळ नेहमी अर्पण करत राहा. कोणतीही पूजा करताना हे माझे कुलदैवत म्हणत सुरुवात करा. आषाढ महिन्यात शनिवारच्या रात्री एक तुपाचा दिवा कुलदैवतेसमोर नक्की लावा. कुलदैवताच्या मंदिरात बेलपान अर्पण करा. आपल्या घरात कुलदेवतेच्या मंत्राचा गाभा जपण्यासाठी एका पात्रात जल ठेवा. स्वप्नात कुलदेवतेचं दर्शन झाल्यास लगेच फळे, फुले अर्पण करा. एक वेळ अशी सेवा करा की कोणालाही न कळू देता. गुप्त सेवा अधिक फलदायी असते. मित्रांनो, आजची ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर हे व्रत आणि या सेवा नक्की करा. कुलदेवता प्रसन्न होतात तेव्हा लक्ष्मी स्वतः घरात पाय ठेवते. दारिद्र्य नाहीसं होतं, अडथळे दूर होतात आणि सुख समाधान निर्माण होतं. हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबात, मित्रांमध्ये नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जय कुलदेवता असं लिहा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.